आपण घरातून बाहेर पडताना अमुक एका मनस्थितीत असतो आणि रस्त्यामध्ये एखादी व्यक्ती आपल्याला भेटते. ती भेटल्यानंतर आपला आधीचा जो मूड आहे तो एकदम पालटतो. तर हे का होतं? तर हे म्हणजे त्या व्यक्तीच्या चेतनेचा प्रभाव आपल्यावर पडून त्यातून त्या व्यक्तीच्या एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेसमधनं आपण तिचा जो मूड आहे, तिची जी भावावस्था आहे ती आपल्यामध्ये संक्रमित झालेली असते. हे संक्रमण इथे ह्या चेतनेमध्ये होत असतं. आता हे जर लक्षात आलं असेल तर हे समजून घेण्याची गोष्ट आहे की आपल्यासाठी ही चेतना किती महत्त्वाची आहे. आपल्यासाठी असं म्हणत असताना मी साधकांसाठी असा विचार इथे मांडते आहे. आपण एक काहीतरी ध्येय घेऊन जीवन जगतो आहोत. आपण आपली चेतना उन्नत करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि जेव्हा आपण बाह्य वातावरणात वावरतो, अर्थातच जीवन आहे म्हटल्यानंतर आपल्याला कामकाजासाठी, नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने आपल्याला जावं लागतं. ते काही आपण सगळं सोडून संन्यास घेऊन काहीतरी करतोय अशातला भाग नाही आणि अर्थातच ते अपेक्षित पण नाही. मग अशा वेळेला जेव्हा आपण ह्या अशा समूहामध्ये वावरतो की ज्यांना जे सामान्य चेतनेमध्ये जीवन जगत आहेत त्यांच्याशी आपला संपर्क येतो आणि मग आपण जर काही जास्त वेळ त्यांच्या सहवासात राहिलो तर आपण जी चेतना उन्नत करण्याचा प्रयत्न करत आहोत ती काहीशी खाली आल्यासारखी म्हणजे घसरल्यासारखी होते. ठीक आहे, कशामुळे? कारण त्यांची चेतना आणि आपली चेतना यांच्यामध्ये काही आदानप्रदान झालं आणि म्हणून आपल्या चेतनेचा स्तर सुद्धा काहीसा खाली आला असं आपल्याला जाणवतं. हे जर करायचं नसेल तर काय केलं पाहिजे? तर आपल्याला ही जाणीव ठेवली पाहिजे की ही एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस म्हणजे आपलं एक प्रकारे कवच आहे. म्हणून मग ते कवच भक्कम ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे? घरातून निघताना जेव्हा आपल्याला माहिती आहे की आता आपण अशा लोकांच्या संपर्कात येणार आहोत, काही काळ आपण त्यांच्याबरोबर असणार आहोत, तेव्हा घरून निघताना जर आपण ही पद्धत ठेवली की निघताना मदरला, श्री अरविंदांना किंवा तुमचं जे कोणतं दैवत असेल त्या दैवताला सांगून निघालं की मी आता अशा अशा ठिकाणी जात आहे, अशा अशा लोकांना भेटणार आहे, बोलणार आहे, तेव्हा तुम्ही लक्ष ठेवा.